सो मी आणि निखिल, अरे
सॉरी सॉरी, परत परत कर.
सो मी आणि निखिल चाललोय आता आम्ही अलिबागला. आमची अवस्था तुम्ही बघताय, आम्ही सकाळी पहाटे पाच वाजता निघालोय. आता आम्ही आहोत कुठे आहेत आपण?
आता वडकल
लेफ्ट मारणार आणि
राईट.
<laughs> जाऊ दे.
माणूस कसला गारटलाय माहितीये का?
हे आमचे फोटोग्राफर आहेत आणि व्हिडिओग्राफर आहेत.
आणि आमचा व्हिडिओग्राफर आहे.
व्हिडिओग्राफर गारटलेत. <laughs> निखिल.
काय जो काय म्हणताव
<laughs> सो फायनली आम्ही आता लोकेशनवर आलेलो आहोत आणि निखिलची मस्ती सुरू झालेली आहे.
येताव काय येताव.
<laughs> आणि अक्षय माझे बॉटल्स आणि सगळं कॅरी करतोय. सो हा आहे सौरभ दादा आणि आम्ही ह्याच्या हेल्पमुळे इथे आलो आहे. सो आता आम्ही लोकेशनवर जातोय. आमचे फोटोग्राफर बंधू जे आहेत ते आम्हाला, चल रे तुझं काय.
ब्लास्ट ऐसा.
सो आपण लोकेशन बघणार आहोत आता.
तर बेसिकली बघ, तुझं लोकेशन आपण इथे ठेवतोय, तू इथे काम करते किंवा काय बघ, इथे थोडं ॲम्बियन्स पण राहील.
हा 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 हा
आणि इकडे ना हे घर आहे, हे बेसिकली तुझं घर आहे. मग तुझं लक्ष जाईल तू इथे काम करते वगैरे. त्यानंतर मग इथे घंटीचा आवाज तुला येईल.
ओ नाईस नाईस नाईस.
ओके. आणि मग ह्या घरात बघ तुझे आरसा आहे ते, मग तिथे तुझं कुत्रे वगैरे लावशील का काय, की आपण जर त्या ह्याच्यात करू शकतो.
गंमत आहे. भारी रे, भारी घर भेटलंय. हे बघ लोकेशन बघ. काय झालं? मी उठू साईडला? लागायची बिगायची हा बाई बघ.
हा जाऊ जाऊ, तुला इथं बसायचं आहे ना,
तू फक्त मला लागू दे बघ, बघतो तुला.
पाडणार तुला. एक तुझं पॅन्ट पॅन्ट टाईट आहे, माझं मला माहिती. माझं बीटेक्स कोण काढेल काय माहिती.
माझे घेऊन टाक.
निखिल जा ना राऊंड मारत.
हा, गाडी फक्त रिवर्स ठेवू नको.
बस.
भेटलं का?
चाल ना, बघतोय का कसं आहे आपण.
का शुभमने झाडू मारायला सांगितली आहे. तुझ्या आयुष्यात कधी मी घरी नाही मारली, ती आता इथे येऊन मारणार आहे. क्रिकेट खेळणी आहे.
तो पॅन्ट जो आहे ना तो महत्वाचा म्हणजे आता थंडी वाजवली.
अक्षय शूट करते. अक्षय
इकडे बघतो माझ्याकडे.
नाव काय त्याचं?
जा ते
जॅक जॅक जॅक
बस हा, जाऊ नको हा. बस.
जॅक, काय झालं जॅक?
चप्पल काढ.
सो आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवर आलेलो आहोत आणि निखिलची पार उदास झाली आहे कारण सायकलला रिव्हर्स मारता येत नाहीये.
एक पाय टाकलेला आहे पाय टाकून वेट करतात. बस एकदा.
थांब, गाडी येते.
तू वाट बघत कसा थकलेला राहशील, कसा बसशील तू वाट बघत बघत. थांब गाडी. गौरी या. थांब ना एक मिनिट.
रोलिंग ऍक्शन बोला.
Rolling action.
Nikhil <laughs> तो कसं करतो?
आला होता मी त्याला माझ्यासोबत नको जाऊ. का गेली मला मला माहिती नाही, तू जायला पाहिजे होती.
पण मी कुठे गेली? मग तू जायला पाहिजे होतंस ना दुसरीकडे.
मला माहिती
मी नाही जात.
झाला. ऐ बस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हड.
चल चल नाही चल.
ऍक्शन. हे बघ आता अशी पोज कर बघ.
कॅमेरा.
ऍक्शन. बस.
आणि माझा होणारा नवरा, I am so sorry, okay.
माझी होणारी बायको रागवू नकोस ग.
माझा होणारा नवरा, please, it's just a reel.
हा, it is
आणि त्याच्या मागे मागे शुभम आहे.
हा, आम्ही आर्टिस्ट आहोत, असं काय नाही.
ऍक्टिंग करताय फक्त, फक्त ऍक्टिंग चालेल, बाकी काही नाही.
हा.
तर तू जसा धावेल ना तिच्या हिशोबाने तो कॅमेरा मुवमेंट करणार आहे.
तू इथे येतो ना.
इकडून घे ना.
हा.
निखिलचं घ्यायचं ना.
काय झालं सुदामती, एवढी उदास काय?
हे काय आणलंय मी ते का ब्लॉक करून ना.
कुठे गेला तुझा?
निखिल, हा गौरीला पकडलंय.
ए पण ती मालवणीच बोलतात त्याच्यात माहिती ना सुद्धा.
मग पकडताना ते असं पटकन पकडायचा शॉट आणि त्याच्यानंतर तो मागून फिरवतोय.
आगरकन.
हा, आगरकन.
काय?
चालू काय?
हा, पाय वरती घे जरा.
अजून गौरी सोड. टू वन गो.
दोन्ही पाय ऍट अ टाइम रे.
वन. थांब थांब थांब, एक सेकंड. तिच्याकडे बघ, खाली पाय फेकायला तिच्याकडे.
असं घेतो.
एक आणि ऐकायला आला तुला आता हास. अय्या पैंजण बाई, देख रे, घिसकून घे हातातून, डाव्या हाताने घे. <laughs>
काय काय?
कॉस ना घेतलंय.
तो असं करतो, नाही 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 नाही.
एक्साइटेड.
हा, पण ते हाताने कसं दाखवणार?
ना ना ना.
असं मी अशी बघते आणि
प्रेम.
कसा करतात?
गौरी सांग.
तुम्हाला का सोडलं?
ऍक्शन.
तू सागरावानी असं वाटतं तुला या सागरात डुबवून टाक. मला सहा वाजले. माझ्या खांद्यावर असंच डोकं ठेवावं आणि झोपून जावं.
असं पकडायचंय का?
हो, पकड ना.
रखुमाई रखुमाई, स्वप्नातला राजकुमार.
झालं.
नाही झालेली आहे. दुपारचा दोन वाजलेला आहे आता.
जेवायला कुठे जातोस निखिल?
जेवायला चालला आहोत नलिनी काकूंच्या गावाला.
पकडून बसू ना.
आणि नलिनी काकूनी काय बनवलं आपल्यासाठी?
म्हावरा बनवला, म्हावरा. आम्ही सगळी येणार म्हणून नलिनी काकून म्हावरा बनवलेला आहे.
नलिनी काकू का तो मस्त लग रहा है एकदम, माहौल इधर का एकदम.
भाई, आंटी भी माहौल है.
है ना, वो क्या फोटो देख रहे थे इधर से, वो कोपरे में से देखो ऐसा मस्त लग रहा है.
हम्म. Oh my God.
हॅलो, कशात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त मस्त.
मस्त, छान दिसतेस.
काय बोलतो?
तुझ्यासाठी बनवली सुरमई.
Oh my God, oh my God.
नको. या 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 या.
अरे विसरलो.
टी शर्ट माझा कुठे आहे?
बॅगेत आहे, बॅगेत आहे, बॅगेत आहे, आणलंय.
आणलंय. तुम्हाला एक स्वतः खातोय आता तुम्हाला दाखवतो.
काय स्पेशल?
तुमच्या आज काय आईच्या हातचे माझ्या आवडीचे.
अरे हो, आपला हे विचारूया थोडा.
हा, हॉटेल सर्विंग.
What are you खाईंग today?
Vikrant.
Vikrant, what are you serving today?
Surmai fry, साडेचारशे रुपये प्लेट आहे. टेकला गारे लॅला.
गौरी को जाडा करके भेजेगा.
लागले ते आहे तिकडे.
मला द्या क्लिप्स.
मी आहे मी.
कुठे
हा.
तू आज नाही खाते की?
हे तिथे जागा आहे.
मी नाहीच खात, तीन वर्ष झाले.
तो राईस गुरुच्या तिथे.
काय बोलतो?
पहिला मी सगळं खायचो.
जिंदगी झंड आहे.
ए, असं नाही बोलायचं, दादा आहे ना तो.
तीन वर्ष मी सगळं खायचो मच्छी.
आणि ते मगाशी हा बोलला व्हेज कोण चल हे चालतं.
खाण्याच्या बाबतीत.
तिकडे ठेव.
हो हो ठेवतो.
डबल ट्रिपल खायचो.
आज
मच्छी म्हणजे फेवरेट विषय.
व्हेरी नरम नरम भाकरी
पण
भाकरी is a very लवचिक लवचिक.
नरम. ए
<laughs>
अजून ताटे बिटा आलीच नाही ना आमची.
हो, proper.
So that's why we are serving that plate. You know you know what?
बोला.
ऐक ना, तू ठेवून दे, आम्ही घेऊ.
इनो लागेल नंतर मला.
कशाला कशाला बस थांब ना, ते व्हिडिओत मी चांगला
तू पण बस जेवायला. तू पण.
तू वाढेपर्यंत पाच वाजतील विक्रांत.
दिसेल कशाला मी हे बघ, वाढलं एक मिनिटात. हे बघ. कशाला कशाला एक तुकडे नको.
मला फक्त रसा पाहिजे. सो अशा प्रकारे आता आम्ही निघालोय आणि हे ओळखणारच नाही आहे चेहरे. हा आहे शुभम आणि हा आहे संकेत. व्हिडिओग्राफर फोटोग्राफर निघालेले आहेत आणि ही आहे आमची सायली. आणि thank you so much Sayali वहिनी, ताई. ते पुन्हा पण पुन्हा भेटू, अलिबाग प्लॅन करू.
You are always welcome.
आणि सौरभ दादा दिसतोय का तुम्हाला?
हा, मग दिसेल.
हां, दिसला दिसला. सो अलिबागमध्ये आला तुम्ही तर कधी पण अ, सौरभ भट्टीकर यांना टेक्स्ट करा आणि भेटा. आणि तुम्हाला जर माहीत नाही तर प्लीज याचा इंस्टाग्राम अकाउंट बघा, द्रोण
आता काय पोस्ट नाही केलं, आता करू लवकरच.
द्रोणकर बेसिकली. सो thank you दादा. आणि पुढचा ब्लॉग पण तुम्ही नक्की बघा. हसते राहू, चमकते राहू. ए, तुम्हाला काय बोलायचं तर बोला बाई.
नाही नाही, अलिबागला या फक्त, बीच नको, बाकी काय बाकी भरपूर काय ठिकाणी आहेत, मंदिर आहेत, धबधबे आहेत, ते तर पावसाळ्यातच.
आणि दोन्ही भरलेले आहे.
पण या, कचरा करू नका बस.
Bye bye.